रामकृष्ण हरी. मी OMKAR KOLI स्वागत करतोय पुन्हा तुमचं माझ्या या व्लॉगमध्ये. आता येत्या 6 तारखेला आता आहे आषाढ एकादशी आणि पालखी ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकाराम महाराजांची ही 18 जून आणि 19 जूनला इथून प्रस्थान झाली. वारी पंढरपूरला पोहोचली जरी असली तरी माझं मन आज इथं खेचून आले, ते म्हणजे देहूला. का ते तर सांगतो. आणि या वारीची सुरुवात होते येथून, म्हणजे संत तुकाराम महाराज यांचं गाव म्हणजे देहू गाव आहे. आणि इथे आजही तुका म्हणे असा आवाज गुंजत राहतो.
फोन करतो मंदिरात. गेट बंद केलं पोलिसांनी.
तर जेव्हा आता इथल्या माऊलींना भेटलो तर त्या माऊलींना भेटून एक गोष्ट नक्कीच लक्षात आली, ती म्हणजे आपल्या ज्या क्वालिटीज आहेत आपल्यातल्या त्या आपल्यालाच माहीत नसतात. कस काय? तर ह्याचं वर्णन संत जगद्गुरू तुकाराम महाराजांनी त्यांच्या या अभंगामध्ये केलंय. तर ते कसं ते सांगतो. कमोदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमळ सकळ भोगीत असे. कमोदिनी म्हणजे कमळाचं फुल, आणि कमळाच्या फुलाला बघा ना स्वतःचा सुगंध माहीत नसतो, पण त्याच्या भुंग्याला, त्याच्या जो आजूबाजूचा भुंगा असतो त्याला त्याचा वासाचा नक्कीच काही ना काहीतरी एक अर्थ किंवा एक प्रॉफिट त्याला मिळत असतो. तर तो कसा आणि ते नक्की आपल्यामध्ये घेण्यासारखं काय अशी गोष्ट आहे, तर ती म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट आपल्याकडनं नकळत दुसऱ्यांसाठी घडत असते तर गरजेचं नाही की ती गोष्ट आपल्याच फायदेशीर असली पाहिजे. ती गोष्ट त्या गोष्टीला नक्कीच काही ना काहीतरी एक अर्थ असतो.
माझी माय ओढणी साडी ओवाळते तुझ्या पाया, माझा बाव घेऊनी टाळ गाथो तुझ माया. घरात देव तुझा, मनात तुझी गाथा, विठोबा सख्या माझ्या सावळ्या विठ्ठला. पालखीमध्ये संतांच्या पादुका ठेवून आणि तालमृदंगाच्या गजरामध्ये अभंग म्हणत आपले माऊली 20 ते 22 दिवस असेच सुरू चालत असतात.
तुकाराम महाराज.
तुकारामचे हा तिथे.
वैकुंठ मंदिर.
हा हा. हम्म. पण तुम्ही रोज इथं नियमितपणे मंदिरामध्ये येता, तर तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
इथं येऊन काय शांत वाटत.
हा, अच्छा. नंतर ना आता वारी होऊन गेली, नंतर ना आता.
आता तुकाराम महाराज पंढरपूरला गेले म्हणून उदास दिसते.
हा.
तुकाराम महाराज पंढरपूरहून आलं गद गद वाट.
हा ना, म्हणजे हा उदास वाटतंय थोडस तुम्हाला.
आता उदास दिसते.
अच्छा. म्हणजे म्हणजे जेव्हा इथे नियमितपणे आरती वगैरे होत असते तर तुम्ही इथे येत असता?
संध्याकाळी होती ना, सकाळी होती 6 वाजा.
अच्छा. हा, 6 वाजता.
किती? हा, आणि संध्याकाळी 8 वाजा.
हम्म. संध्याकाळी 8 वाजता.
इथं एकादशी आता 12 महिने झालं काच्या बिदाळा सप्ताह होता.
हम्म. हम्म.
तुकाराम महाराज 350 वर्ष झाले, 350हून 75 वर्ष झाले तुकाराम महाराज म्हणून वैरभय सप्ताह इथं होता.
हम्म. हा. अच्छा.
वैरभय होता. आता काच्या बिधायात संपाय.
हम्म.
वैरभय सप्ताह होता. तुम्ही 7 दिवस, मी 7 दिवस, मध्ये वायकरी,
अच्छा.
म्हणजे 500 वायकरी होत. 500 वायकरातून तुमचा माझा 7-7 दिवसाचा सप्ताह होता इथं या मंदिरात.
अच्छा. मग तुम्हाला असं वाटत नाही का की माझ्या वयाचे जे मुलं आहेत किंवा आमच्या वयाचे जे तरुण आहेत यांनी ह्याच्यामधनं शिकण्यासारखं काय काय आहे सगळ्यात जास्त?
तुमच्या सारख्या शिकण्याचं म्हणजे तुकाराम महाराज गाथा ही वाचायचा.
बरोबर. हां.
तुम्हाला वाचा ये, आम्हाला काय वाचा येत नाही, बरं तुम्हाला वाचा येतात, माझं बोलणं बोल.
वारी पुढे गेली असली तरी माझं मन मात्र अजूनही येथेच अडकून आहे, देहूमध्ये, या मंदिरात आणि तुकोबारायांच्या गाथेमध्ये. म्हणूनच मी गेलो होतो 18 आणि 19 जूनला तुकोबारायांच्या गावी देहूमध्ये, वारीचं चैतन्य अनुभवायला, पाऊलजोडी चालणारे माऊली पाहायला. वारी गेली तरी येथे अजूनही भक्तीचा वास आहे. गल्ल्यांमध्ये अजूनही विठ्ठलाच्या ओव्या घुमतायत आणि इंद्रायणी अजूनही भक्तीची भावना वाहते. आज देहू अनुभवताना एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे आपण इतकं धावपळीचं, तणावाचं आयुष्य जगतो, पण इथे लोक चालत येतात हजारो मैल, फक्त एका दर्शनासाठी, एका ओवीसाठी आणि एका भावनेसाठी. तुकाराम महाराजांचं संपूर्ण आयुष्य सांगतं की खरं सुख बाहेर नाही, तर ते आहे आपल्या विचारात आणि दृष्टिकोनातून. मग प्रश्न असा की आपण काही गमवतोय का? जे लोक काहीही नसताना समाधानी आहेत, मग आपण मात्र सगळं असूनही इतके त्रस्त का? आणि प्रश्न असाही आहे की आपण विठोबाला शोधतोय खरं, पण खरोखरच शोधतोय का? विचार करा आणि तुमचं उत्तर खरंच असेल तर विठ्ठल तुमच्या मनात नक्की भेटेल. रामकृष्ण हरी.